यांनी स्वतः फडणवीस साहेबांनी तेवीस चोवीसमध्ये निवडून यायकरता लाडक्या बहिणींना पैसे वाटले, बरोबर आहे की नाही?
हम्म. धर तुम्ही. हां,
मग त्यांनी आम्हाला विचारून वाटले का पंधराशे रुपये आमच्या घरात आले, तो काही विषय नाही, पण आमच्याकडून पंधराशे घ्यायचे आणि आमच्याकडून पंचवीस हजार घ्यायचे, हा कोणता न्याय आहे?
हे पंचेचाळीस हजार कोटी नुसते त्यांना लाडक्या बहिणींना द्यायचे, त्यांचं पण आता एवढं
त्यांना कोणी म्हणलं होतं का? त्यांनी काय केलं, एम पीचं उदाहरण आमच्या राज्यात मांडलं, आम्हाला भीक नको कुत्रावर, अशी गंमत जवळली आमची. मागच्या वर्षी तेवीस चोवीसला आमच्या तिथे दुष्काळ होता, त्या सोसायट्या लोकांनी शेतकऱ्यांनी उचलल्या, त्यांना त्या दुष्काळामुळं भरता नाही आल्या.
हम्म.
आणि यांनी काय केलं, एक रुपयात पीक विमा दिला. आता जे शहाणे शेतकरी होते त्यांनी एक रुपयाचा पीक विमा काढला, त्यांना लाखो रुपये त्यांच्या खात्यावर जमा केले यांनी, काय इलेक्शन पुढं असल्यामुळं. मग आमच्यासारखे अडाणी माणसं असतील काही, तर त्यांनी तो लाख एक रुपयाचा पीक विमा काढला नाही, त्यांना एक रुपयाचा फायदा झाला नाही, बरोबर का नाही?
हम्म, हम्म,
मग त्यांना फायदा झाला नाही तर मग बाकीच्याला लाख रुपये त्या शेजारच्याला, आणि याला एक रुपया येत नाही, एक रुपयात.
हम्म. बरोबर.
हां. आणि पुन्हा लाडक्या बहिणीला, अहो मला एक माहिती आहे, एका जर मळ्यामधल्या जर बाया जर गोळा केल्या आणि पंध पंधराशे तीन हजार रुपये पंधराशे तीन हजार रुपये जर एका बाईचे गोळा केले, त्या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण होईल इतका पैसा यांनी मळोमळी वाटला.
या ना इकडे या, कोणी शेतकरी असेल समोर या. हां. हम्म.
आणि मी स्वतः ग्रामपंचायत सदस्य आहे, तर ग्रामपंचायतीच्या कामांचे यांचे निर्बंध कसे का फक्त पंधरा वित्त आयोग हा गावात खर्चायचा, मळ्यात नाही.
हम्म.
आणि आम्ही सर्व शेतकरी मळ्यात राहतो, निवडणुका गावात लढतो, आणि आमचे रस्ते नाही.
बरोबर आहे, बरोबर बरेचसे.
माझा स्वतःच हात मोडला रस्त्यात पडून.
अच्छा, रस्ते बरोबर नाही.
हां, रस्ते बरोबर नाही यांचे. आणि यांनी पंधराशे काला बायाला द्यायची, एक रुपया कोणाला नको, आम्हाला भीक नको कुत्रा आवर, आमच्या शेतमालाला बाजार पाहिजे, आम्हाला पंचवीसशे रुपये कांदा विकला पाहिजे, आमच्या कापसाला भाव भेटला पाहिजे, आमच्या मकाला भाव भेटला पाहिजे. सोयाबीनची काय परिस्थिती, पस्तीसशे रुपये.
हम्म.
आता आमचा तालुका बावीस किलोमीटर इथून लांब आहे.
अच्छा
कोणत्या शेतकऱ्यांना विचारा बरं तुम्ही, कोणा सोयाबीन विकली फेडरेशन याला मार्केटला विकली कोणा सोयाबीन? सगळी पस्तीसशे रुपयाने सोयाबीन विकल्या गेली आमची.
अच्छा.
हां, मग आमचं दुःख ते आहे, आम्हाला काय गरज आहे तुमचीवाली भिकेची? तुम्ही फक्त राजकारणा म्हणून आम्हाला हे आश्वासनं द्या, त्या पंधराशे पाचशे रुपये द्या, त्या त्याच्यावर आम्ही विकल्या जातो. आणि तुमचं सरकार आलं, तुम्ही म्हणजे आमच्या तिजोरीत खडखडाट झाला, तुम्हाला याचं देता येत नाही त्याचं, आम्हाला कशाला सांगता तुम्ही? तुम्हाला जर देता येत नाही तर हे करायचंच नाही ना तुम्ही, घोषणा द्यायचं काय काम नाही ना.
बरोबर
आमच्या कांद्याला पंचवीसशे रुपये भाव द्या, आमच्या सोयाबीनला सात हजार रुपये भाव द्या, आम्हाला दहा हजार नाही अकरा हजार झाला होता फडणवीसच्या काळात, तो नको, त्यांनी ते आंदोलन केलं ते नको आम्हाला, पण आम्हाला सात हजार तर मिनिमम द्या ना.
बरोबर.
आज मकाचे शेतकरी समाधानकारक आहे, बावीसशे रुपये अकरा एकवीसशे रुपये भेटतात.
हम्म.
आणि हे रेशन बंद करा पहिले,
हम्म.
खरंच गरजू लोक असेल त्यांना रेशन द्या, इतर लोकांना देऊ नका.
बरोबर.
बोलतो आता तुम्ही बोला.
मग तुमचा आज विषय काय अजून?
बस.
यांच्या पैशाचा विषय, वीज बिलाचा विषय.
हम्म.
आता यांनी सोलर दिलं, यांनी यांनी सोलर दिलं, यांनी फुकट दिलं, यांनी काही पैसे भरले, आम्ही सहकार्य केलं, तीस तीस हजार रुपये, चाळीस चाळीस हजार रुपयाचं सोलर आम्ही फिट केलं.
नाही नाही ते ते ते- त्यांचं म्हणणं.
सौर ऊर्जा चांगला प्रकल्प आहे, मी त्याला हात जोडून नमस्कार करतो, चांगला प्रकल्प अजून करावा त्यांनी तो, पण असे फुकट पैसे कोणाला वाटू नये.
हम्म.
आम्हाला भीक नको, आम्ही.
तुम्ही अर्थसंकल्प म्हणतात. आता आजचे जे अर्थमंत्री आहेत त्यांनी जवळजवळ अकरा वेळेला अर्थसंकल्प सादर केला. ते गर्वाने सांगित सांगतात मी अर्थसंकल्प सादर केला.
हम्म.
त्यांचे जे अकरा अर्थसंकल्प आहे त्यांनी विविध खात्यांना विविध क्षेत्राला जे अलॉट केलेले त्या त्या वर्षा अखेर खरोखरच त्यांच्यावर गेले का?
हम्म. हम्म.
मग जो उत्पन्न आहे शासनाचं जे उत्पन्न विविध अंगाने येणार ते तुम्ही विविध खात्यांना देतात, बरोबर आहे?
हम्म. हम्म.
ते खरोखरच त्या वर्षाअखेरीला तुम्ही पाहिलेलं आहे का? आज जे अर्थसंकल्प सादर केले ते फक्त कागद आहेत, त्याला काहीही अर्थ नाही.
नाही, ते उल्लेख केला ना त्यांनी की बा पासष्ट हजार कोटी वीज बिल माफ, पंचेचाळीस हजार कोटी लाडकी बहीण, पेन्शन आणि नोकरदार साडेतीन लाख कोटी.
सांगतो मी तोच तोच विषय तुम्हाला मी तुम्हाला मी तुम्हाला तोच सांगतोय, तुम्हाला तेच सांगतोय का तुमचा जो अर्थसंकल्प आज सादर झाला या वर्षाकरता, त्याच्या आधी ह्या घोषणा झालेल्या होत्या, लाडक्या बहिणीला तुम्हाला इतके द्यायचे, अ? आणि त्याच्याच आधी तुम्ही तुमचा जाहीरनामाही जाहीर केला.
हम्म.
एकाच आज तीन पक्ष मोठे पक्ष सरकारमध्ये आहेत, एकाच पक्षाने नाही म्हटलं का आम्ही कर्जमाफी करू, तिन्हीही एकमुखाने बोलले कर्जमाफी करू.
हम्म. हा हा हा. हम्म.
मग अडचण काय आली? तुमच्या तिघांपैकी कोणाचा विरोध झाला का? ते सुद्धा लक्षात आलं पाहिजे. अर्थमंत्र्यांना काय अडचणी आल्या का केलेली घोषणा सुद्धा ते पूर्ण करू शकत नाही. विरोध नक्की कुठे झाला हे सामान्य जनतेला, हे शेतकऱ्यांना कळायला पाहिजे.
त्या त्यांच्याच अं, सत्तेमध्ये असलेले सुधीर मुनगंटीवार तर बोलता की शेतकऱ्याला कर्जमाफ झालं पाहिजे, त्यांचं स्टेटमेंट असं.
मी काय म्हणतोय, तोंडावर बोलताना ते तिन्ही पक्ष, तिन्ही नेते, तिन्ही पक्षाचे नेते शेतकऱ्यांमध्ये गेल्यानंतर शेतकऱ्यांची बाजू घेऊन अशी बाजू घेतात का ते शेतकऱ्यांसाठीच लढतायत, पण प्रत्यक्षात का होत नाहीये? तुम्हाला लोकांनी राक्षसी बहुमताने निवडून दिलेलं आहे.
बरोबर.
आज विरोधी पक्ष नेता सुद्धा नाहीये, इतकं बहुमत तुमच्याकडे आहे.
म्हणजे आता झालंय वाटतं <laughs> जाधव म्हणजे.
नाही नाही, तांत्रिक दृष्ट्या तो विरोधी पक्ष नेता नाहीये.
अच्छा.
ते जाहीर नाव होतंय, पण अजून
हा, म्हणजे मोठं त्यांना बहुमत दिलंय म्हणजे.
विधानसभा अध्यक्षांनी अजून जे त्याला नोटिफिकेशन म्हणतात ते काढलेलं नाहीये, विरोधी पक्ष नाहीये. एवढं तुमच्याकडे बहुमत असताना तुम्हाला हे निर्णय घ्यायला काय अडचण काय? अ
बरोबर.
शेतकऱ्याची किती किरकोळ अपेक्षा आहे. माझं पन्नास हजार कर्ज असेल, यांचं एखादा लाख असेल, एक दीड लाखाच्या वर कोणाचं कर्ज नाही आहे.
हम्म.
कमीत कमी दोन लाखाच्या आत तरी.
हम्म.
म्हणजे म्हणण्याचा उद्देश किरकोळ आहे.
बरोबर बरोबर.
तुम्ही ज्या वेळेला कॉर्पोरेटचं हजारो कोटी रुपये सरळ माफ करून टाकतात, म्हणजे हजारो कोटी, त्यावेळेला नाही तुम्हाला या योजना दिसती.
बरोबर आहे ना. हजारो कोटी माफ.
हा
त्यांनी बोललं की बुवा आता सगळं आता रस्ते वगैरे सगळ्याच गोष्टीसाठी आपल्याला भरपूर एवढा निधी वगैरे,
हा रस्ते वगैरे मी तुम्हाला जो मगाशी बोललो, वि विविध विभागांना त्यांनी अलॉट केले.
सुख सुख सुविधा सगळ्याच.
हा कृषी कृषी विभागाला किती दिलं?
इकडे कमिशन.
तुमचा मुख्य उत्पन्नाचा स्रोत काय आहे, त्या स्रोतावर तुम्ही किती दिले?
हम्म. हम्म.
किती पायाभूत सुविधा कृषीसाठी निर्माण केल्या?
हम्म.
हा
बरोबर.
आज मला एक उदाहरण सांगतो, एक लाखाचं कर्ज घ्यायचं असेल तर माझी पंचवीस तीस लाखाची जमीन तुम्हाला तारण द्यावी लागते.
हम्म. हम्म. हम्म.
हा तुम्ही मगाशी बोलले का सातबारावर बोजा लगेच चढवायचा, सातबारावर कार्यवाही करायची.
हम्म.
हा तुमच्या एक दीड लाखाकरता तुम्ही सातबारावर कारवाई करणार?
हम्म. हा नाव डायरेक्ट लावले.
हा हो, बोजा म्हणजे तुमचं इतर हक्कात तुम्ही माझी तिथे मालकी राहिलेली नाही आज.
बरोबर.
हा
बरोबर.
मोठे कॉर्पोरेट ऑफिसेस आहे, मोठे कॉर्पोरेट कंपन्या आहे, उद्योग जगत आहे, त्यांचे उद्योग तुम्ही ताब्यात घेतले, त्याच्यावर तुम्ही लावले नाही.
नाही. नाही.
मग गरीब बिचारा शेतकरी का तुम्ही लावायचं त्याच्यावर?
हम्म.
हा
बरोबर.
तुम्ही त्याला पर्याय द्या. आपले खासदार आहे, त्यांनी ओ टी एसची मागणी केली, वन टाईम सेटलमेंट. कर्जमाफी नाही मागितली शेतकऱ्यांनी, वन टाईम सेटलमेंट, पण काही टप्पे करून द्या.
बरोबर.
दोन वर्ष झाले दुष्काळात पो होरपळतो शेतकरी, त्याचा काही विचार आहे?
आता पुन्हा आसमानी संकट आहे.
ठीक आहे, दोन मिनिटं काका.
एकवीस मार्च सात.
सरकार बोललंय की चाळीस दिवसात जे दुधाला जे अनुदान देतो ना आपण सात रुपये, ते भेटलेलं आहे. तर भेटतंय का अनुदान? भेटतंय?
एक वेळेस आलो होतो.
अनुदान भेटतंय का? जर तुम्ही खरोखरच नोंदी तपासल्या,
हा, दोन दिवसाचं स्टेटमेंट आहे सरकारचं हे.
हो मग मी तेच सांगतो, तुम्ही खरोखरच नोंदी तपासल्या
हम्म. हम्म.
तर खरोखरच प्रत्येक लाभधारकाच्या खात्यावर जमा झालेले आहेत का, याचा विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
हम्म. अच्छा, झालेलं आहे का नाही मग?
नाही झालेली म्हणजे आता त्याच्यातही काही गोष्टी काही ठराविक लोकांचे दहा वीस टक्के दहा पंधरा टक्के लोकांच्या खात्यावर जमा झालेले, म्हणजे त्यांनी दिलं असं होतंय.
अं, काय वाटतं? अच्छा. हम्म.
आणि काय असतं का जे आता याच्यातही दोन फरक आहे, ज्याला आपण प्रत्येक ठिकाणी मोठे आणि छोटे, एक दोन गाई असणारे किंवा शे दोनशे लिटर देणारे असे.
हम्म. हम्म. हम्म.